भटाना मध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात विद्युत पंपाच्या सहाय्याने पाणी उपसा सुरू आहे. याच प्रकल्पातून शिऊर गावातील नागरिकांसाठी पाणी पुरवठा केला जातो. येणाऱ्या काळात असाच पाणी उपसा सुरू राहिला तर शिऊर गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागू शकते. म्हणून हा उपसा बंद करण्यात यावा व पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता यांनी या बाबीकडे दुर्लक्ष केल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी शिऊर येथील ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव हे सोमवार तारीख 17 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नायब तहसीलदारांच्या हस्ते पाणी पीत उपोषण सोडले.
मी या अगोदर कन्नड येथे पाटबंधारे विभाग शाखा अभियंता श्री शिशिर गांजाळे साहेब यांना निवेदन दिलं की जे अवैध मोटारी चालू आहे आणि तुम्ही ज्या पंपांना परवानगी दिली ते पंप अगोदर बंद करण्यात यावे. भटाना मध्यम प्रकल्पात जेमतेम 15 ते 20% पाणी साठा शिल्लक आहे. त्यात अधिकचा गाळ झाल्यामुळे तो पाणी उथळ आहे, ते ते लवकर आटून जातं उन्हाळ्यामध्ये. मी <clears throat> Shiur ग्रामपंचायततर्फे आणि गावकऱ्यांतर्फे एकच मागणी केली होती का 4 महिने जे अति कठीण जाणार आहे पुढे उन्हाळ्याचे, जो पाणी साठा शिल्लक आहे तो पिण्यासाठी आरक्षित करण्यात यावा, अशी मुख्य मागणी होती. त्यांनी काही विशेष लक्ष दिलं नाही, त्यामुळं मला नाईलाजाने ते SDM ऑफिससमोर उपोषणाला बसावं लागलं. आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत श्री गांजाळे साहेब व तो जीवन मेवाल कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी असं आश्वासन दिलं, त्यांनी आम्हाला तालुका दंडाधिकारी तहसीलदार साहेब यांनीही पत्र दिलं तर आम्ही महावितरण कार्यालय वैजापूर ग्रामीणचे जे शाखा अभियंता आहेत त्यांना आदेशित केलं आहे त्यांनी का जे अवैध मोटारी चालू आहे विद्युत पंप वीज पुरवठा खंडित करण्यात येईल आणि त्या मोटारी जप्त करण्यात येईल. आणि SDM साहेबांचे नायब तहसीलदार साहेब आले ते महाजन साहेब, त्यांनीही जे पाटबंधारे विभागाचे मुख्य शाखा अभियंता आहे त्यांनाही कळवलेलं आहे का लवकरात लवकर त्या मोटारी जप्त करण्यात यावे.